राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी जयंतीचं औचित्य साधून इचलकरंजी महापालिकेनं शाहू महाराज पुतळ्याजवळ राधानगरी धरणाची प्रतिकृती साकारली आहे. आज त्याचं लोकार्पण करण्यात आलं. दरम्यान महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी राजर्षींच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीनिमित्तानं इचलकरंजीत विविध कार्यक्रम झाले. Kolhapur मार्गावरील शाहू महाराज पुतळा परिसरात महापालिकेनं राधानगरी धरणाची प्रतिकृती उभारली आहे. आज सकाळी आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या धरणाच्या प्रतिकृतीचं लोकार्पण केलं. यावेळी छत्रपती शाहू महाराज यांची वेशभूषा परिधान केलेले महापालिकेचे कर्मचारी रामचंद्र कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. धरण प्रतिकृती तयार करणारे हनुमंत चव्हाण आणि शिल्पकार दिगंबर कुंभार यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. दरम्यान प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांनीही राजर्षी शाहू महाराजांना अभिवादन केलं. यावेळी तहसीलदार कल्पना ढवळे यांच्यासह महसूल विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. त्यानंतर छत्रपती शाहू महाराजांच्या जीवनावर आधारित चित्ररथ आणि शोभायात्रेचा शुभारंभ करण्यात आला. महापालिकेच्या विठ्ठल रामजी शिंदे शाळेच्या मैदानावर एकशे पन्नास रोपांची लागवड करण्यात आली. संपूर्ण इचलकरंजी शहरात आज विविध राजकीय पक्ष संघटनांच्या वतीनं तसंच शाळा महाविद्यालयात राजर्षी शाहू महाराजांची शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी झाली.